News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
दोन मुलांची नग्न धिंड काढल्याप्रकरणी प्रवीण गीतेवर काँग्रेसकडून निलंबनाची कारवाई. नवनागापूर येथे दोन मुलांची नग्न धिंड काढून त्यांना मारहाण प्रकरणातील आरोपी असलेले प्रवीण गीते यांची शहर जिल्हा युवक काँग्रेसच्या सोशल मीडिया आणि क्रीडा विभागाच्या पदाधिकारी पदावरून व पक्षातून निलंबित करण्यात आले. गीते यांनी केलेले कृत्य अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय बाब असून याचे काँग्रेस पक्ष समर्थन करत नसल्याचे स्पष्ट करून युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष मोसीम शेख यांनी निलंबनाचे पत्र काढले आहे. नुकतेच नवनागापूर येथे दोन मुलांची नग्न धिंड काढून त्यांना मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणात युवक काँग्रेसचे पदाधिकारी प्रवीण गीते आणि त्यांचे चार ते पाच सहकारी यांचा सहभाग आढळून आलेला आहे. त्या दृष्टीने पोलिसांनी सदर आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. घडलेल्या निंदनीय घटनेचा काँग्रेस पक्ष अजिबात समर्थन करत नाही किंवा सदर आरोपी पक्षाचा पदाधिकारी असला तरी त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जाणार नाही. पक्षाची प्रतिमा कलंकित करू पाहणाऱ्या सदर पदाधिकारी प्रवीण गीते याची पक्षाच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार काँग्रेस पक्षातून निलंबित करण्यात येत असल्याचं म्हटलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.